केक म्हटलं की लहान मुलांना केक खूप आवडतो आणि आपण ते द्यायचा टाळतो कारण तो हेल्दी नसतो, त्यामध्ये क्रीम वापरलेली असते. पण आपण विदाऊट क्रीमचा घरगुती प्रीमिक्स तयार करून मस्त हेल्दी असा रव्यापासून बनवलेला घरगुती साहित्यात केक बघणार आहोत. तोही टम्म फुगलेला मस्त जाळीदार. तुम्हाला विश्वास बसत नसेल पण रेसिपी ट्राय करा म्हणजे तुम्हाला नक्कीच विश्वास बसेल. चला मग झटपट केक बनवायला घेऊया. जास्त प- पसारा पण घालायची गरज नाही, अगदी कमी साहित्यात कमीत कमी वेळेमध्ये हा केक तयार होतो. तर आपण इथे घेतलेल्या एक वाटी बारीक रवा, त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घ्यायची. एखादं कुठलंही भांडं घ्या आणि त्याच भांड्यानं सर्व मोजमाप करून घ्या. त्यानंतर आपण असा दहावाला एक मिल्क पावडरचा पॅकेट टाकायचा, छोटासा पॅक टाकायचा बरं का, फक्त दहावाला. आणि त्यानंतर आता आपल्याकडे इन्सेस नसेल व्हेनिलाचं तर मग एक दोन विलायची टाकायची. फ्लेवर आवडत असेल तर, इन्सेस असेल तर इन्सेससुद्धा तुम्ही वापरू शकता. आता एक चमच्यानं आपल्याला बेकिंग पावडर टाकायचे, तर बेकिंग पावडर अर्धा चमचा घालायचा ह्या चमचानं. तुमचा जर प्रीमिक्स जास्त बनवायचा असेल त्यानुसार तुम्ही इथे बेकिंग पावडरचा वापर करा. बेकिंग पावडर कमी जास्त झालं तरीही चालेल, पण हा आहे खायचा सोडा, हा या चमचानं अर्धा चमचा टाकायचा, तोही अगदी छोटा चमचा आहे बरं का, ते कमी जास्त झालं तर चालणार नाही. त्यानंतर चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत बाकीचं साहित्य नंतर. तर सर्वात अगोदर हे मिक्सरला प्रीमिक्स फिरवून घ्यायचे, म्हणजे एक प्रीमिक्स तयार करायचे घरगुती. ते छान बारीक होईल पर्यंत फिरवून घ्यायचे, शक्य होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. आणि तसंही बारीक रवाच वापरायचा, जाड रवा वापरायचा नाही, कारण तो मिक्सरला जास्त बारीक होत नाही, म्हणून बारीक रव्याचाच वापर करायचा. त्याच वाटीने मी अर्धी वाटी दही घातलेला आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी दूध टाकायचं. आपल्याला इथे पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, कारण केक हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून आठ दिवस सुद्धा खाऊ शकता, तो टिकतो, खराब होणार नाही. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तेल किंवा थोडंफार कमी जास्त असेल तरी चालतं, मी अर्धी वाटीपेक्षा कमी टाकलेलं आहे. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला परत एकदा मिक्सरला फिरवायचे, पण अगोदर आपण बाकीचं सेटअप करून ठेवूया. आवडत असेल तर फूड कलर घाला, याने केकला सुरेख असा कलर येतो. आवडत नसेल तर तुम्ही विदाऊट कलरचा सुद्धा बनवू शकता. आता ते मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवण्या अगोदर या प्रोसेस करून घ्यायचा. कढई प्रीहीट करायला ठेवायची, म्हणजे गरम करायला ठेवायची. त्यामध्ये मीठ वापरायचं, तुमच्याकडे पहिलं गरम झालेलं मीठ असेल तेच घ्यायचं, मी तेच तेच परत परत घेत असते. आता तिकडे कढई गरम करायला ठेवली, एका भांड्याला असं ज्या भांड्यामध्ये तुम्हाला केक बनवायचा त्याला तेल लावून घ्यायचंय, त्यामध्ये गव्हाचं पीठ किंवा मैदा टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे असा टीन नसेल केक बनवण्यासाठी तर मग तुम्ही कुकरचा डब्बा, पातेलं, सपाट बुडाचं काही सुद्धा वापरू शकता. आता त्यामध्ये मी गव्हाचं पीठ पसरवून घेतलंय किंवा बटर पेपर असेल तर बटर पेपर खाली टाकून घ्या, पण तेल लावून घ्या बरं का.
आता जे एक्स्ट्राचं पीठ आहे मी ते काढून घेतलेलं आहे. आता आपला टीन रेडी झालेला आहे. तिकडे कढईसुद्धा गरम करायला ठेवलेली. या प्रोसेस आपल्याला अगोदर करून घ्यायच्यात, नंतर आपलं प्रीमिक्स जे आहे ते आता परत एकदा फिरवायचं आहे. शक्य होईल ते सुद्धा बराच वेळ फिरवून घ्या. आता प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे, म्हणजे बॅटर केकचं रेडी झालेलं आहे. बघा किती झटपट होतो, कुठलाही फाकट पसारा न घालता अगदी कमी साहित्यात कमी वेळेत न राडा घालता हा केक तयार होतो. नक्की रेसिपी ट्राय करा, खूप बनवायला सोपी आहे, लहान मुलांना खूप आवडेल. तुटी फ्रुटी टाकल्यावर तर खूप सुरेख दिसतो बरं का हा केक. जर तुमच्याकडे नसेल, तुम्हाला ड्रायफ्रुट्स आवडत असतील तर तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स टाका, मनुके, बदाम, काजू असं. पण तुटी फ्रुटी टाकली की केकला अजून छान कलरसुद्धा येतो आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतो. आता हे जे बॅटर आहे त्यामध्ये काहीच परत टाकण्याची गरज पडली नाही, एवढ्या साहित्यामध्ये परफेक्ट आपलं बॅटर तयार होतं. टीन रेडी होता, टीनमध्ये बॅटर ओतून घ्यायचं आहे आणि टीन एक दोन वेळेस टॅप करायचा, म्हणजे त्यामधले बबल्स निघून जातील. बघा किती झटपट तयार होतो. फक्त आता बेक होण्यासाठी आपल्याला पंचवीस ते तीस मिनिटं हा कमी गॅसवर ठेवायचा. स्टार्टिंगला दोन मिनिटं गॅस फुल करायचा आणि नंतर पंचवीस तीस मिनिटं हा बेक करायला ठेवूयात. आता वरतून परत मी चेरी टाकून घेतलेली आहे. तुम्ही असे ड्रायफ्रूट्ससुद्धा वापरू शकता. मुलांना जर चेरी आवडत नसेल, माझ्या मुलाला चेरी आवडते म्हणून मी चेरी वापरली आणि मला सुद्धा खूप सुरेख आणि सुंदर दिसते बरं का. आता कढई गरम झालेली होती, कढईमध्ये स्टँड किंवा एखादी वाटी ठेवा. तुमच्याकडे अशी मोठ्या आकाराची कढई नसेल तर तुम्ही पातेल्याचा, कुकरचा सुद्धा वापर करू शकता. त्यावरतून असं झाकण ठेवायचंय आणि गॅस हा दोन मिनिटं फुल ठेवायचा, बाकीचे पंचवीस तीस मिनिटं कमी ठेवायचा. झाकण पॅक राहण्यासाठी एखादं वजन ठेवा त्यावरती आणि मग पंचवीस तीस मिनिटांनंतर चेक करून बघा आपला केक तयार झालाय का. एखादी टूथपिक किंवा मग असा एखादा बतई असेल, बतई टाकून बघा. बघा बतई जर क्लीन आली तर समजायचं आपला केक बेक झालेला आहे. आता केक जो आहे त्याच्या कडा अशा साईडने बतईने सोडून घ्यायचा. डायरेक्ट केक काढायचा प्रयत्न करू नका, तुकडे होतील. अगोदर कडा सोडा, नंतर असा टीन पालथा टाका आणि वरतून गरम आहे कपड्याच्या साहाय्याने टॅप करून घ्या. बघा मस्त असा आपला केक टीनच्या बाहेर आलेला आहे, टम्म फुगलेला सुद्धा आहे आणि छान रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. हा केक खायला हेल्दी आहे, त्यामध्ये क्रीम वापरली नाही, घरगुती साहित्यात बनवलेला आहे. बघा झटपट तयार होतो. रेसिपी ट्राय करा, तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि न विसरता चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला येत राहतील. बघा मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे, टेक्स्चर तर बघू शकता तुम्ही किती रवाळ आलेलं आहे, खायला तर खूपच टेस्टी लागतो बरं का. आणि हे बघा एकदम रवाळ, बिलकुल असं तुम्हाला वाटणार नाही की तो फुगला नाही, खूप छान फुगतो. फक्त साहित्य जे आहे ते मेजरमेंट याच एकाच भांड्याने घ्यायचं. बाय.